नमस्कार. इकडे आता ऐश्वर्याने सारंग आणि आजीचे चांगलेच कान भरलेले असतात. जानकी आणि ऋषिकेशबद्दल त्यांना नको नको ते सांगितलेलं असतं. त्यामुळे सारंग म्हणतो, मी आत्ताच्या आत्ता जातो आणि त्या दोघांकडून माझ्या आईला घेऊन येतो. माझ्या आईला डांबून ठेवता का? चल. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही एकटे जाऊ नका, मी पण येते तुमच्यासोबत. आणि थांबा, आपल्यासोबत काही माणसांना पण घेते, माझ्या डॅडाच्या माणसांना बोलवते. तेव्हा सौमित्र म्हणतो, काय गरज आहे त्याची? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, असं कसं, ते ऋषिकेश दादा कसे आहेत माहीत आहेत ना, ते तर अंगावर धावून येतात. त्या दिवशी तर ऑफिसमध्ये त्यांनी सारंगची चांगलीच पिटाई केली होती. मला बाबा त्यांची भीती वाटते, गुंडांसारखेच वागतात ते. आता सौमित्र आणि अवंतिकाला ऐश्वर्याचा खूप राग येत असतो. तेव्हा अवंतिका म्हणते, ए काहीही काय बोलतेस? तेव्हा आजी अवंतिकावर ओरडते आणि म्हणते, ए तू तिला काही बोलू नकोस, तू तिच्या नंतर आली आहेस. तिने सगळ्या माणसांना ओळखून घेतलं आहे, कोण कसं आहे ना हे ऐश्वर्याला चांगलं माहिती आहे, म्हणूनच ती तशी वागते. तू गप्पा बस अवंतिका, तिला काहीच बोलू नकोस. सारंग म्हणतो, हो ऐश्वर्या बरोबर बोलतायत. ऐश्वर्याच्या बोलण्याला बैल सारंग आणि बैल आजी फसत असतात. सौमित्रा आणि अवंतिका मात्र तिच्या जाळ्यात अडकत नाहीत. त्यानंतर इकडे सारंग रागारागात येतो आणि ऋषिकेशच्या घरी येऊन, आई आई कुठे आहेस तू, आत्ताच्या आत्ता बाहेर ये. तेव्हा ते ऐकून जानकी आणि ऋषिकेशला धक्का बसतो. तेव्हा जानकी म्हणते, ऋषिकेश अहो खरंच आई घरात नाही आहेत सकाळपासून, त्या गायब झाल्या आहेत. मला काहीच समजत नाही आई कुठे गेल्या असतील. ही लोकं त्यांना शोधतायत तरी सापडत नाहीत. ऋषिकेश, मला आईंना शोधायला जावंच लागेल, मी आईंना शोधून नक्की आणणार. ऋषिकेशच्या डोळ्यात देखील पाणी असतं. ओवी सुद्धा रडत असते, आजी सापडत नाही म्हणून तिला भीती वाटते, तिला वाईट वाटत असतं. ती लगेच जाऊन तिच्या बाबांना मिठी मारते. तर जानकी इकडे शाळेमध्ये सुमित्राला शोधायला आलेली असते. शाळेत पूर्ण काळोख असतो आणि आत कसं जायचं हा प्रश्न असतो. गेटला लॉक असतं. जानकी गेटवर चढते आणि गेटवरून आत उडी मारते आणि सगळीकडे आपल्या मोबाईलच्या टॉर्चने बघत असते, पण तिला सुमित्रा कुठे सापडत नाही. ती हाका मारते, आई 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 कुठे आहात तुम्ही? ती सगळ्या रूम चेक करते पण तिला काही सुमित्रा दिसत नाही. आता जानकीला भीती वाटते. जानकी तिथे असलेल्या गणपतीच्या मूर्तीजवळ जाते आणि म्हणते, बाप्पा काहीतरी चमत्कार कर, पण मला माझ्या आईंची भेट होऊ दे, माझी आणि आईंची भेट होऊ दे, असा काहीतरी चमत्कार कर बाप्पा. असं म्हणून जानकी रडत देवाला नमस्कार करते. तेवढ्यात लगेच देवाचं फूल जानकीच्या डोक्यावर पडतं. देवाने आता कौलच दिलेला आहे जानकीला की तिला सुमित्रा भेटणार. इकडे सुमित्रा चक्कर येऊन पडलेली असते, तिला काहीच समजत नसतं. जानकी हाका मारत असते, पण देवाने कौल दिल्यामुळे बाप्पाच्या कृपेने सुमित्राला जाग येते, सुमित्रा शुद्धीवर येते आणि तिला जानकीचा आवाज ऐकू येतो. मग सुमित्रा ही दरवाजाजवळ येते आणि म्हणते, जानकी जानकी मी इथे आहे, प्लीज दार उघड ना, मला खूप त्रास होतोय जानकी. लगेच जानकी सुमित्राचा आवाज ऐकते आणि धावत लायब्ररीच्या रूममध्ये जाते आणि तो दरवाजा उघडते. त्या दरवाजाला ऐश्वर्याने बाहेरून कडी लावलेली असते आणि सुमित्राला जाऊन जानकी मिठी मारते. सुमित्राला खूपच त्रास होत असतो. जानकी लगेच तिला पाणी प्यायला देते आणि म्हणते, आई आई बरे आहात ना तुम्ही आता? तेव्हा सुमित्रा म्हणते, हो ग बाई, तू ऐनवेळी येऊन माझा जीव वाचवलास, खरंच तुझे खूपच आभार, देवासारखी तू धावून आलीस माझ्या मदतीला, तुझे आभार मी आता किती आणि कसे मानू ते समजत नाही. तेव्हा जानकी म्हणते, काही काय बोलते आई, तुम्ही बरे आहात ना, तुमच्या जीवाला काहीच झालं नाही ना, मग बास झालं, तुम्ही सुखरूप आहात ना, म्हणजे मला आता बरं वाटेल आणि ऋषिकेशला देखील. तेव्हा सुमित्रा म्हणते, काय ऋषिकेश कुठे आहे, ऋषिकेश आलाय? ती म्हणते, नाही, ऋषिकेश ओवीजवळ थांबलेत. तेव्हा जानकी सुमित्राला घेऊन हळूहळू खाली येते. तेव्हा जानकी म्हणते, आई मला एक गोष्ट कळत नाहीये की ही बाहेरून कडी लावली कोणी आणि तुम्ही त्या रूममध्ये कशा गेलात? तुम्ही तर ओवीला भेटायला आला होतात ना, मग काय झालं? तेव्हा सुमित्रा घडलेला प्रकार जानकीला सांगते. तर आता जानकी नक्की कोणी कडी लावली ते कसं शोधून काढणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.